पप्पांनो, मी जत्रेतनं खेळणं आणलं.
खया?
हा बघा.
अगो हायता, आम्ही हयते पहिले खेळणी हयतसली हाडू ना, आम्ही स्वतः बनव. बघूचा तुका?
होय.
ये दाखवतोय. तर ह्याच्यासाठी ना काय काय लागतं माहिती आहे? हे चार पाती होय, त्याच्यानंतर हे दोन बोंडे असत जे एक वापरू शकतो, आणि चाकू लागतलो आपल्या ह्या साफ करू. पटापट साफ करून घेते, दाखवते. आता आपले हे चार हिरूक तयार असत. त्याच्यानंतर बोंडो आणा, त्याची वरची एक साला काढून टाकायची, ह्याच्यात घुसवायचो, ह्या हैसून असा वाकवायचा, ह्यो एक हिरूक घ्यायचो एवढो आणि तो हय घुसवायचो. ह्या घुसवल्याच्या नंतर हे दोन उरलेले हिरूक आहेत ना ते घ्यायचे आणि ह्या बाजून असं घुसवायचं आणि हय काढायचं. आपला खेळणा रेडी झालेला. आता वाजता कसा बघा. कमेंट करा कोणी कोणी असा खेळणा बनवून एन्जॉय केला आता.